हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, सोळा हप्ता म्हणजेच ऑक्टोबर महिन्याचा हप्ता तुम्हाला भेटलेला आहे. पण असंख्य लाडक्या बहिणी ज्या पात्र असून सुद्धा त्यांना ऑक्टोबरचा महिना भेटलेला नाही आहे. तर सरकारने असं का केलेलं आहे की त्या बहिणी पात्र असून सुद्धा सप्टेंबर पर्यंत सगळे हप्ते भेटले पण ऑक्टोबरचा महिन्याचा हप्ता भेटला नाही आहे. निधीत वाढ झाली होती का? बरोबर, मग इथे भ्रष्टाचार होतोय का? कारण की ज्या बहिणींना सप्टेंबर महिन्यापर्यंत सगळे हप्ते भेटले त्या बहिणींना ऑक्टोबरचा हप्ता का नाही मिळाला? या मागचे कारण काय आहेत? मधात कुठे भ्रष्टाचार होतोय का? तुमच्या हाता खात्यामध्ये पैसे जमा होण्याऐवजी दुसऱ्याच्या खात्याला पैसे जमा होत आहे का? या संदर्भातला सगळा व्हिडिओ आहे आणि सगळं हा प्रश्न माझ्या मनामध्ये उपस्थित झाला आणि अनेक लाडक्या बहिणींनी हा प्रश्न कमेंट बॉक्समध्ये सुद्धा टाकला की बाबा आम्हाला का नाही, कारण की आम्हाला सगळे पहिले हप्ते सगळेच भेटलेले होते पण आता हा ऑक्टोबरचा हप्ता आम्हाला भेटलेला नाही आहे. मग या प्रश्नाला घेऊन लाडक्या बहिणींनो मी तुमच्या समोर आलाय, कारण की माझ्या मनामध्ये सुद्धा प्रश्न आलेला आहे. मग आता या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहे, तर निधीत वाढ झाली होती का? मी सप्टेंबर आणि ऑक्टोबर या दोन्ही महिन्याचं जे जी आर आहे ते तुम्हाला तुमच्या समोर दाखवणार आहे. आणि तरी सुद्धा ज्या बहिणींना सप्टेंबर महिन्यामध्ये हप्ता मिळाला त्या बहिणींना ऑक्टोबरमध्ये का नाही हे सुद्धा तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओला नक्की बघा, कारण की अनेक खुलासे या व्हिडिओच्या माध्यमातून होणार आहे आणि तुमच्या मनामध्ये प्रश्न पडलेल्या प्रश्नांना सुद्धा या ठिकाणी उत्तर भेटणार आहे. तर चला लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी जर तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओला बघत असाल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण या चॅनलला अत्यंत महत्त्वाचे आणि क्वालिटी व्हिडिओ आणि तुमच्या मनातील प्रश्न ठीक या ठिकाणी मांडले जातात. तर बघा लाडक्या बहिणींनो, हा सप्टेंबर महिन्याचा जी आर आहे, ज्याच्यामध्ये लिहिलेला आहे सप्टेंबर दोन हजार पंचवीस या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी चारशे दहा कोटी इतका निधी मंजूर झालेला होता सप्टेंबर. याच्यानंतर जर बघितलं असेल लाडक्या बहिणींनो, इथे लिहिलं आहे ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या महिन्याचा लाभ देण्यासाठी किती चारशे दहा कोटी रुपये, चारशे दहा कोटी रुपये तीस लाख इतकी रक्कम देण्यात आलेली होती. म्हणजे निधी काय आहे? सेम आहे. निधी काय आहे? सेम आहे. सप्टेंबर म्हणजे पंधरावा हप्ता आणि सोळावा हप्ता म्हणजे ऑक्टोबर महिन्याचा हप्ता, या निधीमध्ये वाढ झालेली नाही, निधी सेम आहे. मग निधी सेम आहे तर लाडक्या बहिणींनो आपण एक पोल घेतला होता, जर या पोलमध्ये तुम्ही सुद्धा पार्टिसिपेट केलं असेल असं मला वाटतं. या पार्टिसिपेटमध्ये जेव्हा आपण बघतो तर लक्षात येतं चार पाच सहा या तारखांमध्ये आपल्याला हप्ते वाटप सुरू झाले राहिले आणि असंख्य लाडक्या बहिणींना लाभ सुद्धा भेटला. हंड्रेड पर्सेंट असंख्य लाडक्या बहिणींना लाभ भेटला, मान्य आहे.
पण इथे जर तुम्ही बघितलं असेल सत्तावीस टक्के बहिणी अशा आहेत की ज्या ज्यांना सप्टेंबर महिन्याचा लाभ भेटलेला पण ऑक्टोबर महिन्याचा लाभ भेटलेला नाही. आता जर तुम्ही बघितलं असेल वोट करणाऱ्यांची संख्या कमी आहे आपल्याकडे, दोनशे अडुसष्टच आहे, कारण आपण इतकी ऑथेंटिक माहिती देऊन सुद्धा बहिणी या ठिकाणी पार्टिसिपेट करत नाही किंवा आपल्या व्हिडिओजला बघत नाही. जिथे असंच काहीतरी सांगतात तिथे पार्टिसिपेशन सुद्धा खूप मोठं असतं, पण ठीक आहे, काही हरकत नाही. म्हणजे सत्तावीस टक्के ज्या बहिणी होत्या, पात्र होत्या, यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे की लाभ मिळालेला नाही. मग विचार करा, ज्या बहिणींना सप्टेंबरचा लाभ भेटलेला होता पण ऑक्टोबरचा नाही, मग त्या बहिणींचे पैसे कुठे गायब झाले हा प्रश्न निर्माण झाला की नाही? कोणाच्या हप्त्यामध्ये गेले, कोणाच्या खिशामध्ये ते पैसे जमा झाले, कोणाच्या बँक खात्यामध्ये झाले, हा प्रश्न माझ्या मनामध्ये सुद्धा उपस्थित झालेला आहे. त्यामध्येच एक न्यूज आली आहे लाडक्या बहिणींना, जर तुम्ही बघितलं असेल तर सहा लाख जे सहा लाख लाभार्थ्यांचे पैसे थांबवले होते, सव्वीस लाख बहिणी अपात्र होत्या, बरोबर? सव्वीस लाख बहिणी अपात्र होत्या जून ते ऑगस्ट मध्ये, जून जुलै ऑगस्ट मध्ये. त्यापैकी त्यांनी म्हटलंय वीस लाख लाभार्थ्यांचे पैसे सुरू केले. ठीक आहे, मान्य आहे. वीस लाख लाभार्थ्यांचे पैसे सप्टेंबर महिन्यामध्ये भेटले. आणि अजून त्यांनी काय म्हटलंय, सहा लाख लाभार्थ्यांची ओळख पटलेली नाही. ठीक आहे, हेही मान्य आहे. त्यांना फोन करून तसेच त्यांच्या पत्त्यावर पोहोचून त्यांची पडताळणी करण्यात येत आहे, मात्र अद्याप त्यांची ओळख न पटल्याने त्यांचे पैसे थांबवण्यात आलेले आहे. ठीक आहे, हेही मान्य आहे. मग मला सांगा, खरंच या वीस लाख बहिणी तुम्ही पात्र ठरवल्या, यांची पडताळणी केली का? अंगणवाडी सेविका बहिणींकडे आल्या का? तुम्ही महिला व बाल विकास विभागांकडनं महिलांची पडताळणी केली का? फोन केले का? मी सांगतो लाडक्या बहिणींनो, या वीस लाखापैकी फक्त दोन लाख बहिणींचीच योग्य पडताळणी झाली. म्हणजे फोन गेला असेल, अंगणवाडी सेविकांनी विचारलं असेल, बाकी बहिणींचं काहीही विचारलेलं नाही आहे. मग आता का असं होत आहे की लाडक्या बहिणींचे पते सापडत नाहीये, त्यांच्याकडे आधार नंबर आहे, त्यांच्याकडे मोबाईल नंबर आहे, का बरं सहा लाख बहिणी त्या सरकारला सापडत नाहीये? हाही प्रश्न या ठिकाणी लाडक्या बहिणींकडनं मी सरकारला विचारतोय, बरोबर? ठीक आहे, सहा लाख बहिणींनाही भेटलं नाही. तुम्ही नंबर दिलेला होता दोन कोटी चाळीस लाख बहिणी पात्र आहेत, याच्यातल्या सहा लाख पुन्हा आम्ही मायनस करतो, बरोबर? ठीक आहे, बघू. तर इतक्या बहिणींना लाभ भेटलेला आहे का? तर याचं उत्तर आहे लाडक्या बहिणींनो नाही, म्हणजे नाही. बघा, अनेक बहिणींचे कमेंट्स आहेत, मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतोय.
जून जुलै ऑगस्ट तीन महिन्याचा हप्ता अजून मिळालेला नाही. ठीक आहे, कधी मिळणार आहे? लवकरच सांग बंधू. सप्टेंबर ऑक्टोबरचे पैसे मिळाले, ई केवायसी पूर्ण झाली तर जून जुलै ऑगस्ट तीन महिन्याचा हप्ता कधी मिळणार? कृपया रिप्लाय द्यावा, विसरू नका. मी या ताईला रिप्लाय केला, इथे दिसत असेल. या बहिणीला ऑक्टोबरचा सप्टेंबरचा हप्ता भेटला, मान्य आहे. पण बघा या बहिणीने म्हटलेलं आहे ऑक्टोबरचा हप्ता मला आला नाही. प्रतिभा शेळके म्हणून एक ताई आहे, त्या ताईला ऑक्टोबरचा हप्ताच भेटलेला नाहीये. त्या बहिणीला सप्टेंबरचा हप्ता भेटलेला आहे पण ऑक्टोबरचा नाही. निधी तर सेम आहे, तर म्हणजे या बहिणीला सुद्धा काय पाहिजे, भेटायला पाहिजे होता. सहा लाख तर पहिलेच पात्र होत्या. मग तुम्हाला काय वाटतं या ताईचे पंधराशे कुठे गेले असतील, गायब झाले का? त्याचबरोबर एखादा आहे नाज पठाण, मला ऑक्टोबर महिन्याचा महिन्यापर्यंतचे पूर्ण पैसे आले असून ही माझी ई केवायसी ही ही माझी ई केवायसी होत नाही आहे. हा आधार क्रमांक लाडकी बहीण योजनेच्या यादीत नाहीत असंच दाखवत आहे. मी सर्व निकष अटी मा, म्हणजे मध्ये पात्र असून ई केवायसी होत नाही. प्लीज काहीतरी आमचा हा निरोप सरकारपर्यंत, आदी तटकरे मॅम पर्यंत तुम्ही पोहोचवा. बघा ही ताई सुद्धा आहे, या बहिणीला सप्टेंबर पर्यंतचे हप्ते मिळाले पण ऑक्टोबरचा हप्ता भेटलाच नाही. तुम्हीच विचार करा, सोळा हप्ता नाही आला, सोळावा हप्ता आलाच नाही, बरोबर, सोळावा हप्ता आलाच नाही. तर तुम्ही विचार करा, अशा तर मी फक्त तीन ते चार बहिणींचे मेसेज तुम्हाला दाखवले आहे. सर मला सर्व हप्ते आले आहेत पण सोळावा हप्ता आला नाही. चौथी बहीण, सर मला सप्टेंबर पर्यंत सर्व हप्ते आलेले आहे, केवायसी पण आहे, ऑक्टोबरचा हप्ता आला, बाकीचे हप्ते मिळणार का जून ते सप्टेंबर महिन्यापर्यंतचे? विचार करा लाडक्या बहिणींनो, तुम्हीच विचार करा. इतक्या बहिणी तर मी फक्त कमेंट दाखवले आता मी सगळ्याच बहिणींच्या कमेंट दाखवू शकत नाही तुम्हाला. मग तुम्हीच विचार करा लाडक्या बहिणींनो की खरंच कुठेतरी काहीतरी डाळ शिजतंय का, भ्रष्टाचार होतोय का? अत्यंत महत्वाचा प्रश्न आहे. तुमच्या काय प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. तुम्हाला खरंच सोळावा हप्त्याचा लाभ भेटलेला आहे का? तुमचे बॅलन्स चेक करा आणि तुमची प्रतिक्रिया नक्की कळवा. त्याचबरोबर भेटला नसेल तर तुमचं त्याच्यावर काय भाष्य आहे ती प्रतिक्रिया सुद्धा टाका. आणि लाडक्या बहिणींनो, अठरा नोव्हेंबर पर्यंत तुमची ई केवायसी प्रक्रिया कंप्लीट करून घ्या. कारण आता जसं जून जुलै ऑगस्ट मध्ये तीन महिने सव्वीस लाख बहिणींना अपात्र करून त्यांचा निधी सरकारने त्यांच्या अकाउंटला पाठवलेला नाहीये. अजूनही सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा हप्ता त्या लाडक्या बहिणींना भेटला, म्हणजे पाच महिन्याचे पैसे त्यांना भेटलेलेच नाहीये, त्यांचा हक्क असून. आणि आता जर तुमची ई केवायसी झाली नाही तर मग तुम्ही सुद्धा पुन्हा अपात्र ठरणार, कारण की ई केवायसी बंधनकारक आहे आणि मग तुम्हाला तीन ते चार महिने अजून लाभ भेटणार नाही. म्हणून लाडक्या बहिणींनो अठरा नोव्हेंबर पर्यंत तुम्ही ई केवायसी कंप्लीट करून घ्या. पती नसेल, वडील नसेल, थोडंसं थांबा, एक येईलच अपडेट. पण भ्रष्टाचार होतोय की नाही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता इथे थांबतो आणि भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.